मुंबईतल्या matunga परिसरातील फाईव्ह गार्डन परिसरात असलेल्या एकूण पाच उद्यानांपैकी एका मैदानाला सध्या फेरीवाल्यांनी घेरलंय. matunga परिसरात शाळा महाविद्यालय असल्यानं या मोकळ्या मैदानात खेळण्यासाठी अनेक विद्यार्थी येतात. पण सध्या इथे येणाऱ्या नागरिकांना सुविधा मिळण्याऐवजी त्यांची गैरसोय जास्त होते. पूर्वी या फेरीवाल्यांची संख्या कमी होती, पण मागील काही काळात ही संख्या वाढल्याचं इथले स्थानिक सांगतात. मैदानाभोवती विविध फूड स्टॉल दिवसभर असतात. प्लास्टिकच्या पाण्याच्या बाटल्या, चहाचे रिकामी कागदी कप आणि इतर कचरा असं सगळं चित्र इथं दररोज पाहायला मिळतं. फेरीवाले त्यांचं साहित्य याच मैदानाच्या जागेत झाडाखाली किंवा मैदानातील इतर ठिकाणी ठेवतात. मैदानाच्या कोणत्याही भागात गेलं तरी हेच चित्र सर्वत्र पाहायला मिळतं. नागरिकांना बसण्यासाठी असलेल्या बाकड्यांवर बेघरांनी ठाण मांडलंय. व्यायामाच्या सामानाचीही वाईट अवस्था झाली आहे. संरक्षक जाळ्या सुद्धा अर्धवट तुटलेल्या अवस्थेत आहेत. माटुंगाच्या फाईव्ह गार्डन सारखा महत्त्वाचा परिसर यामुळे विद्रूप होऊ लागलाय. आता मैदानाभोवती असलेले अनधिकृत फेरीवाले हटणार का हे पाहणं महत्त्वाचं असणार आहे. लोकमत मुंबईसाठी निधी पेडणेकरचा रिपोर्ट, matunga.